उतरायचं नाही लेकरं. असलं राहतंय का उद्योग?
पात्रीत घ्या पात्रीत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आशा करतो की मित्रांनो सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आता मित्रांनो सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी फडामध्ये ऊस तोडण्यासाठी निघालेलो आहे. आंघोळ ते करून खूप जास्त गारवा आणि थंडी वाजलेली आहे, ते पाहू शकता. हे फड आहे आणि माझ्या मागं ही टोळी आहे. आता यायले ते एक जण आंघोळ्या वगैरे ते करून इकडं सूर्य ते निघालाय. तुम्हाला दाखवतो मी फड माझा. हे पाहू शकता, हे फड आहे. आता लागली कोयते तोडायला. अशा प्रकारे ऊसही थोडा पडलाय, पण ऊसाची हाईट खूप जास्त आहे. आणि ही टोळी आहे, टोळीच्या शेजारीच ऊस आहे. सकाळी सकाळी खूप हात सुंद पडल्याने झालीत गारव्यानं. हे पाहू शकता दिवस आता निघालाय आणि इकडं आमचे कोयते तोडायला चालू झालेले आहेत. चला रे चला, एवढा टाइम नसतंय रे. आंघोळ्या केल्यात ना, तिघं बी तिघं पारसे दिसायला मला. फक्त संदीपरावनं आंघोळ केली आहे. हा तू केलीस? कपडे मी पण तेच घातले ना. मग आलं तेव्हापासून इतकं तोडलंय, वीस तीस मोळ्या तोडल्या असतील माझ्या अंदाजे. आणि हे ऊस खूप पडलाय, पाहू शकता ऊस पडलेला आहे. तेवढा पण काय घुटमळलेला नाही, थोडा यायलाय. तुम्हाला दाखवतो मी आता. काही जणांच्या पाती बराबर आलेल्या आहेत. आता महागल्ल्या ह्या दोन काकऱ्या राहिल्या तोडायच्या. ह्या दोन काकऱ्या महागून जाऊन तोडायच्या.
मग पाहता पाहता तुमच्या
तोडा रे तोडा.
कोण म्हणणार तुम्हाला पाठवू नको.
ए स्वात्यो
ते म्हणलं उगा जुन्या कुठं लावून म्हणायची.
स्वाती.
ए किंचे बाने फोन तुझ आहे का बाने?
जेवण तिकडं करायचं का इथं बोलायचं बाहेर? हा हानू मी जेवणाचं म्हणावे पुन्हा. हम्म. तर मित्रांनो आता ह्या दोन काकऱ्या हाणायच्यात. नऊ साडेनऊ वाजता जेवण ते करायचं जायचंय.
झापून झुपून आंघोळ करायचं म्हणलं तर वाढावं लागतं.
आता बाया आल्या, तर बाया तोडून बांधून घ्यायला तर जेवाय जायचंय. ह्या कामामध्ये मित्रांनो सगळ्यात जास्त गड्याचं मरण आहे. सकाळी लवकर उठू, तीन वाजता उठायचं, पाणी ठेवायचं बायाली, बाया आरामात उठणार, आंघोळ बिंघोळ करणार. आम्ही आज पारशे आलो हो का.
बघा माणसं. बघा वयाचा व्हिडिओ.
बोला की राम राम बाबाजी.
ते तर सकाळी सकाळी आंघोळ करून बसला होता वाघ.
काय गप्पा चालू होते बुवा?
बघ
गावात मामा बोलू लागले तुम्हाला.
हो का, सकाळी येऊन एवढं बांधून मी काढलं या पाती एवढ्या पुढे आणल्यात हो का.
चांगली कमत करते
काही बाया बांधायल्यात आता, आता निघाल्यात बांधायला, आम्ही म्हणल्यावर बांधाय निघाल्यात.
हा हो
हो बा, एवढ्यावर टाकत राहा असं टाकत.
चालू आहे बुवा.
ऊसाचं काम तसं चांगलं असतं या, दरवर्षी ऊस तोडा यावं माणसानं, तब्येत पण चांगली राहते या, कारण सकाळी उठून व्यायाम करायची गरज नाही काही नाही.
बाबा हे कसं काढायचं मला हे ना ते बाई पातच पडतं वरून.
कसं आहे ना?
हा मोळ्या कसं टाका उसावर
हा निघाले हो.
ऊस जरा पडका लागलाय,
बाबा
कोण राहिलं का?
नाहीतर पाती पळाली असत्या पुढं.
बांधायची आळा घालायचा बाजूला टाकून द्यायचं. बघा वय
लय घोटमाळा आहे ऊस.
मोळा आळा टाकून द्यायचा म्हणून पुन्हा प्रत्येक मोळा
झाली झाली.
आता गाडी खाली झाली आहे रिकामी, यायली या, निघाली या कारखान्याहून, यायला एक दीड तास लागन.
नको नको
चला आता जेवण करावं, जाऊन टोळीवर जाऊन जेवण बिवणं करून पुन्हा तोडा यायचं. रात्री मटण आणले होते, उरलेल्या भाज्या असल्या तर खावं.
हा
मग मा सगळं चांगलं लागलं.
काय नाही बघा.
त्या कामात मटण लागतंय मित्रांनो, एक दिवस आड करून मटण लागतंय.
मला होते गाडी पण
चला रे चला,
सगळं चांगलं गाडी आता काम चालू आहे, काम सोडून यावं.
तोडायचंय.
काय तयार गाडीचा. हा, आता जेवायला चालले, बांधा लागलेत बाया. हा,
चला तर आता जेवण बिवणं करून पुन्हा यायचंय. आज खूप तोडावं लागणार आहे, कारण गाडी रिकामी झालेली आहे.
बाबाजी
चला ग माये.
लवकरात लवकर गाडी भरून देऊन रिकाम व्हायचं, कारण रात्र जर झाली तर उगा लेकरं ते रडतेत, पुन्हा गाडी ती भरू देत नाहीत बायाली. आता सगळे लेबर जेवण ते करायला आले टोळीवर. दहा वाजलेत सकाळचे, न्याहारायचं ते टायमिंग झालेलं आहे. आज तीन वाजेस तर ऊस तोडायचा आहे आणि तीन वाजता आपली गाडी भरायला लावायची. ते पाहू शकता इकडं टोळी आहे, लोक आले आता टोळीवर. आणि हे इकडं साईडलाच फड आहे हे. आता कारखाना आम्ही एक्सचेंज केला आहे. गाड्या भरून खांडसरीला जात होत्या, पण ते जाम असल्यामुळं त्यांनी गाड्या काही गाड्या त्यांनी प्रियदर्शनी या कारखान्याला पाठवल्यात. ते प्रियदर्शनी कारखाना उदगीरच्या पुढं पाच किलोमीटर आहे. तर दाखवतो तुम्हाला, तुम्हाला दाखवतो माझी टोळी ते. हो का, ही टोळी टाकलेली आहे असल्या रानामध्ये सोयाबीन काढलेल्या. हे आमच्या कोप्या
काय खाऊ मागला
कोणा फोडल्या.
किती ठिकाणी आणलंय बघ माय. भाकर, भांडे, भाकर, भाजी सगळं करून मला जावं लागतं.
बघ किती लबाड बोलतीय. या काय करावं माहिती, लयच लबाड बोलतीय.
देते निर्मळ गार पाण्यात आता बुड वाटणार काय म्हणून नाचते आधी एकदा.
इथं काय काढतंय की माय व्हिडिओ.
चला रे, तीनशे रुपये. हां, तर आता जेवण ते झालेत आणि निघालो आम्ही आता कोयते घेऊन तोडायला. आता जवळपास पावणे अकरा वाजलेत आणि पाती त्या घासापर्यंत गेल्या की लागते तिथं बांध आहे. आता पाती लागल्या की गाडीचा माल होतोय.
तर मित्रांनो, आता गाडीचा लोड झाला आहे. आम्ही आता पाणी प्यायला बसलो होता. आता बारा वाजून अडतीस मिनटं झालेली आहेत, म्हणजे पावणे एक वाजायला लागला आहे. आता गाडी पण आमची आलेली आहे अर्ध्या रस्त्यामध्ये. गाडीचा पूर्ण माल झाला आहे आता पाहू शकता. जे ते आता आपापलं जोडपं पाणी प्यायला बसलेत, गुलू गुलू बाता मारीत.
तुझ्या बापाच्या घरी म्हशी आहेत का काय? अरे म्हशीला तिकडे बाहेर बघायच्या, मालक बागा करायच्या.
आता सगळं पाती लागलेत सगळ्यांच्या, मोळ्या बिळ्या ते बांधणं झालेत. ते तिकडल्या काकऱ्या तेवका तेवढ्या फक्त बेणं लावायला ते सोडलेलं आहे. हे पाहू शकता इकडं माल. आता सगळे लेबर टोळीवर जेवण ते करायला गेले. तीन वाजले दुपारचे. गाडी बारा वाजता येतो म्हणलं ड्रायव्हर, पण अजून काही आली नाही. आणि हे रस्ता आहे गाडीला यायला जायला. इथल्या आता मोळ्या उचलून साईडला अशा मारल्यात. मित्रांनो, आता पाच वाजलेत संध्याकाळचे. पाहू शकता सूर्य कुठे गेलाय आणि आता गाडी आली आहे. गाडी बारा वाजता येणार होती. आता हे रिवर्स करून गाडी मागं फडामध्ये घालायची आहे. इकडं आमचे लेबर रस्ता ते करायला लागलेत. मी बसलो होतो आपल्या टोळीवर चहा पित. हे पाहू शकता गाडी. बागादार म्हणला होता रुटर मारून देतो फडामध्ये, पण त्यानं काही रुटर मारून दिलं नाही. आता हे आम्हालाच हातानं सगळा रस्ता करावा लागायला हो का. तर चालतंय, आता ही गाडी भरायला जवळपास सात आठ वाजतेत. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.